त्याला हा बायकोला आलाय झटका, कारण तुझ्यात जीव रंगला सिरियल बघताना तिच्या आईला तिकडे अटॅक आला. बायको गेली म्हणून पोरग शान निघल म्हटलं तर ते बेन त्याच्या आईची झेरॉक्स कॉपी बाटक मोबाईल तोंडावर घेऊन झोपत या. उंचीन कमी आहे पण वय लग्नाचं झालं या. परवा हाफ चड्डी घालून दारात उभं होतं. अहो एका पोरीनं बारकं पोरग आहे म्हणून का नाही मुक्का घ्यायला गेली. मिशा टोचल्यावर जी जी बोंबलत आली का नाही परत कवा दारावरनं गेली नाही. पण पोरग रागू रोज त्याची वाट बघत दारात उभा राहतंय हो. सारखं बच्च्याचा आवाज काढून साऱ्या घरातनं रेडकावाने रडता या I I I करून.
आबा, ए आबा, आबा आला कुठे गेला? का पुरातनं वाहून काशीला गेला? आहे आहे.
आलं बघा बच्चनचं रेडकू.
अरे वेळ हडो मुझा पाय झालो बच्चन स्वामी टेबल फॅन बुटका fan table fan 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 I I I.
अरे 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 रेडकाला वैरण कमी पडले या वाटतं, वरडायला लागले या I I I करत.
बाबा, हे रेडकाचा आवाज नाही.
हा. मग?
बच्चन बाबाचा आवाज आहे.
होय.
आणि काढू काय?
हा, काढ काढ.
कभी कभी मेरे दिल में ख्याल आता है, आयला लगीन होता है का वांजुटा मरता है.
तोंड बंद कर. कुठे गेलतास मग मुलात?
आईच्या गावात.
हा?
तोंडावर मोबाईल घेऊन झोपलो होतो, पोरींचे फोटो बघत. बाबा, दोन तीन पोरींचे फोटो आल्यात लाईनीनं.
हो. हा.
ते काय म्हणले म्हणजे काय?
काय?
माझ्या सगळे लगीन करा, मला मागण्या घाला. माझ्या सगळे लगीन करा, मला मागण्या घाला.
<laughs> हो.
बाबा, माझं लगीन करा की या पोरगे संग.
अरे राघू, पण तुला पोरगी कशी पाहिजे?
जिवंत पाहिजे.
ए बापट्या, मेल्या पोरी संग लगीन करतात? पोरगी दिसायला कशी पाहिजे?
बाबा, माझ्या व्हॉट्सअपवर का नाही, फेसबुकात का नाही पोरींचे फोटो आल्यात.
हा.
shaadi.com नंतर मारा बॉम्ब.
अरे राघू, त्या पोरींचा फोटो तर दाव.
फोटो धावतो की तुम्हाला, हे बघा.
हा.
एक नंबर पोरगी. बिचारी किती शांत आहे हो, गरीब आहे वाटतो हो. राखी सावंत सारखी कमी कपडे घालून वारीला थांबल्या हो.
ए नको बाबा हे.
हा.
अरे आधीच गाल फुगल्यात, घरात आल्यावर का नाही आणि डबल फुगायचे.
आईला बाटकी हातमुठी पिते वाटतं. ही नका बाबा.
कॅन्सल.
बाबा, ही बघा 2 नंबर.
हो. ही कोण?
ही बिपाशा बासू. इथे बसू का तिथे बसू?
आणि मी काय तिच्या आईजवळ जाऊन बसू?
बसा बसा, दार झाकून आत जाऊन बसा, मी बाहेर रिंगटोन ऐकत बसतो. आईला बाबा आहे का अमरीश पुरी आहे? ही नको.
अजिबात नको, हिचं नाक पाक आत गेले या.
नागपात आत गेले या.
मग?
8-9 महिन्यानं वर येईल की.
ए नको नको, हे पण नको.
नको तर नको. हे बघा 3 नंबर.
हम्म.
दीपिका पादुका.
अरे बाटक्या, दीपिका पादुका नव, दीपिका पादुकोण.
मग? मीच की.
अरे दीपिका पादुकोण.
मीच की.
अरे भुसनळ्या, तिचा आडनाव आहे रे ते.
हा, आता हिला काय झालं?
अरे ती गेली रणवीरवर पळून हॉलिवूड करत.
आता शेवट नंबर बघा बाबा.
हा.
ही मोठ्या गोळ्याची.
काय मोठ्या गोळ्याची?
<laughs> मोठ्या डोळ्याची.
अरे पण ही मगाशी कुठे दिसली नाही र.
ती 4 दिवस शेजाऱ्यासंग हनीमूनला गेली होती, सगळं आवरून आता आली आहे. आईला कशाला बघ लांबड लावतायचा आ बाबा?
हा.
हो बाबा.
हा.
ती मगाशी की नाही अशी बोटन ढकली की नाही अशी मोर गेली होती.
हा. ए नको बाबा, तिचं पाकच पुढं आलं या.
काय हो?
दात दात रे.
बाबा, ह्यातली तुम्हाला एक पण पोरगी मला पास नाही?
हा. अजिबात नाही.
नाही?
नाही.
मग असं करतो, हे पोरी कॅन्सल करतो आणि पोरींच्या आयाचा फोटो तुम्हाला लावतो, त्यातली तुम्हाला एक पसंत करा, म्हणजे तुमच्या लग्नात मी तांदूळ टाकतो.
हा. हा. चालतंय चालतंय की.
काय चालतंय चालतंय, काय रांगतंय चालतंय चालतंय म्हणतोय आमचा आबा. आया तुमच्या या बुळबुळीत वागण्यामुळे माझ्या आई रागाने पळून गेली. आय.
ए गप बेन्या, अरे बा मेल्यावर रडतोया आय करून. अरे मी हाय ना व. चल जाऊया या पुरुषनी बघायला.
हा वा वा, नवरी नटेली, अगं बाई माझी चड्डी फाटली.
अरे फाटक्या चड्डीच्या, त्या पोरीचा नंबर तरी लाव की येणार आहे म्हणून.
लाव काय?
हा.
लावतो लावतो बाबा.
हा.
लावतो बघा.
हा.
4 वेळा 5 5, परत एकावर एक, मग 4 4 जण, मग वरचं 2 2 दाबा.
हा. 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 ए काय कळलं नाही बाबा.
काय कळलं नाही? अरे एवढा म्हातारा कुणीकडे झालाय, एवढं कळलं तुम्हाला?
अजिबात नाही.
हे बघा, 55 55 11 44 22 घुसलं का तुमच्या डोक्यात?
काय? हा. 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 ए अवघड आहे बाबा नंबर.
अवघड आहे.
हा.
अरे बाबा, हे बाबा हे मोठ्या लोकांचे नंबर आहेत.
हा.
रातभर हे मोबाईल अंगाखाली घेऊन झोपत्यात काय, आणि उजरताना असं उराव घेऊन झोपत्यात. फोन लागला तर लागला, नाहीतर मग दोन्ही हाताने बोंबला, नाहीतर मग कोणतरी बाई बोलती या, हॅलो, तर कॉलिंग is Madhuri, तर कॉलिंग is Madhuri, तरी whole line is Madhuri, Madhuri is busy, busy ते बिजी, वाट बघून खावा कांदा भजी मिरची भजी.
ए पहिलं पुरुषने फोन लाव, मग भीक मागायला जाऊया.
एका मिनिटात लावतो.
हा.
हा, इतकीच मिटकीत पिच, इतकीच मिटकीत पिच, पाण्यात भिजलाय हो बाबा, म्हणून असं लागतं या.
हा हा.
हॅलो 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 की बाई, आईला माय लेकी आहेत का? पूरग्रस्त असते सामान गोळा करायला गेल्यात.
हॅलो, कोण बोलतय?
लागला लागला बाबा, लागला लागला लागला. अगं मी राघू बोलतोय का, राघू.
अय्या राघू, ए राघू, पेरू खाणार का पेरू?
काय ग? पेरू खाणार की खाणार. घट आहे का बिलबिलीत आहेत?
घट्ट आहेत घट्ट.
घट्ट आहेत काय? घट असलं तर उघड्या ठेवा वाऱ्याला काय, आणि बिलबिलीत असलं तर मग कुत्र्याला घाला.
हा बरं बरं. ए राघू, मिरची खाणार का मिरची?
काय ग? खाणार की. अहो मी मिरच्या खातोय, खरडा खातोय, चटणीच्या दोन दोन वाट्या खातोय.
अरे बाटक्या, खरडा खातोय, मिरच्या खातोय आणि रात्रभर तांब्या घेऊन माळाला पळतोय.
हा?
अरे तुला ते पचत नाही रे हागऱ्या.
अरे राघू, ओ मध्ये कोण बोल्या?
हो ओ आम्हाला म्हातारा आहे का नाही, ओ माझ्यावर लय खवळ्या हो.
हा
ओ मॅडम.
हो.
आपको हिंदी कळता है काय?
काय कळताय, कळताय.
मैं क्या बोलता, तुमको हिंदी कळता है काय?
हाँ हाँ, कळताय कळताय.
हाँ, उसका क्या है माहिती है काय?
क्या है?
वो मिरच्या का खरडा खाताना का नाही तोंडाकडनं चांगलं लागता है.
हा.
आणि मागणं सकाळी लय बकबकताय हो.
अरे बोकडा, अरे काय बोलतोस? अरे गोड लागतंय, भगभगतय, कामाच बोल की.
अहो राघू.
बोला.
ये मंदी कोण बोलतंय?
ओ, आम्हाला म्हातारा मध्ये मध्ये काशीत घालताय हो.
हा, अहो पण तुम्हाला कोण पाहिजे?
अहो, आम्ही तुम्हाला बघायला येणार आहे हो.
अय्या.
भैया.
मला बघायला येणार आहे?
बाई बाई.
अहो पण माझा नवरा मेला आहे ना.
हा? बोंबलं त्याच्या आईला त्याच्या. आबा.
हो.
पुरीच्या आईला फोन लागला. हे घ्या, तुमची जुळणी होते बघा.
तोंड बंद कर आणि इकडे फोन, मी बोलतो, दाबात बोलतो, दाबात.
बोला बोला.
Hello hello madam.
बाबा.
हा?
पाया पडू?
काय झालं?
लगीन पोराचं आहे.
हा.
ताटून आला रे बच्चनच्या पोरावानी.
बाटक्या, बोलू का नको सांग.
बोला बोला, खरं वयाच्या दाखल्याची जाण ठेवा.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
बोला बोला.
हा, हॅलो मॅडम.
बोला.
मी राघूचा बाप बोलतोय.
असं असं.
हा, आम्ही तुमच्या पोरीला मागणं घालाय येणार हाय माझ्या राघूसाठी.
ए, अव्वा, अहो मग या ना. अहो मी वाट पाहते तुमची दारात हातात घेऊन.
काय हातात घेऊन?
अहो म्हणजे चहा, नाश्ता, पाण्याचा तांब्या घेऊन.
हा, अच्छा अच्छा, आलोच आलोच आम्ही वडापनं.
आबा.
हा.
काय म्हणलं?
अरे या म्हटल्यात, या म्हटल्यात, मोर्चदार उघडच आहे.
मोर्चा?
म्हणजे फाटक फाटक रे.
फाटक होय. हो या, हो या, माझं लगीन होणार होणार, बायकोच्या आईला घेऊन जा.
ए, तुझं पाय इथं तोंड फोडणार. अरे काय काय काय?
तोंड बंद करा. बायकोच्या आईला घेऊन संघ जेवणार जेवणार म्हणलं.
अरे आणि बायकोला कुठं सोडणार?
व्हॉट्सअपवर shaadi.com मागणं मला बॉम्ब.
तिथं गेल्यावर हे तोंड पेटवायचं, मी सांगेन तेवढंच मोजकं बोलायचं बरं का.
सांगा सांगा सांगो. क्या क्या बोलने का?
हा, सांगतो.
हा हा.
बघा, पोरगी आली, आल्या आल्या बसणार.
आई. कशावर?
पाटावर, पाटावर.
पाटावर होय, मला वाटलं माझ्या खाटावर.
ऐक, पोरगी पसंत पडली की एस एस म्हणायचं.
हा? एस एस म्हणजे ऊस उतरून आल्यावर टोल्या मागच्या दोन उडतात तसं एस एस.
हा. हा, हा, हो हो. आणि पसंत नाही पडली तर नो नो म्हणायचं.
हा. नो नो, आम्हाला नको, मोकळा डंपर आहे, डबरा डबरा आहे.
आणि त्यातनं जर का ठरलंच तर how are you?
हा. हावरी यो.
पायतान हातात घेऊ का? चल जाताना पाठ कर.
जाताना पाठ करतो पण बाबा, जाता जाता जरा नाचत गाणं म्हणून जावे की.
हा. जाऊया की.
नाचत गाणं म्हणून जावे की.
अरे मग चल की, कर की तुझा मोबाईल चालू.
मोबाईलवर लावू गाणं?
हा.
लावू काय? 1 2 1 2, सासूला बघून I love you.
तिला फिरवीन माझ्या गाडीवर, गाडीवर फिरवीन माझ्या गाडीवर. तिला फिरवीन माझ्या गाडीवर, गाडीवर फिरवीन माझ्या गाडीवर.
फू बाई फू, फुगडी फू, येणार कधी माझ्या गावाला तू रे जावाया तू. अहो गोदाक्का, अहो मंजिरी पाठक बाई, अहो राधा वहिनी, अगं ये ना सानिया, अगं ये शीतल, अगं लवकर ये अगं. अगं माझ्या महिन्याला पाहुणे बघायला येणार आहे.
अगं बाई, सहाची बी गाडी गेली, नवाची बी गेली, आता 10ची गाडी राहिली. मला झोप आली बाई, नवरा लवकर पाठवाई. मला झोप आली बाई, नवरा परत पाठवाई.
रे झोपणारे, पाहुण्यासमोर पेंगत बसलीस तर काय म्हणतील ते? मुलगी पिंडकी आहे वाटतं. फ्रेश राहा, फ्रेश राहा.
अगं मम्मी, व्हॉट्सअपवर फ्रेश फोटो पाठवलेत मी. shaadi.com मैना ॲटम बॉम्ब.
कसले कसले फोटो पाठवलेस?
एकदम मॉडर्न, सेक्सी, कमी कपड्यातले. ते पाहून नवऱ्याची रांग लागली पाहिजे दारात.
ए रांग लागणार आहे. हे काय देशी दारूचं दुकान आहे?
मम्मी, तू पाहत राहा, मला पाहून म्हातारा सुद्धा टन्ना टन्ना उठला पाहिजे.
जवळ ग मैना.
जुळणी व्हॉट्सअपवर फोटो दिलतासा नव, वधूसाठी वर पाहिजे म्हणून?
हो हो, आम्हीच दिले होते.
तुम्हीच दिले होते म्हणून तर आलोय जमवाय नाते गोते.
अहो, पण वर कुठं आहे तुमचा?
वर? वर आणि किती वर पाहिजे? मी वरच आहे की, खाली कुठं आहे?
हो, चालते हो इथून.
हा?
हा? हातरून नाही झोपायला आणि पोरगी मागतोय शेकायला.
हा?
थेरडा कुठला?
अय, थेरडा म्हणायचे काम नाही. अजून मिस कॉल पुरता बॅलन्स शिल्लक आहे अजून माझा.
तुमचा मिस कॉल चुलीत घाला आणि शेकत बसा.
मग कशाला पोरीची फाटकी कापड घालून मोबाईलवर फोटो पाठवलं होतंस? झक मारायला? वर पाहिजे म्हण वर. मोबाईलवर दिसतात नकट्यावानी आणि मोर बघितलं तर भक्तावानी.
मम्मी, मम्मी, थेरड्याला जरा नाचूया काय ग?
काय? काय करतीस?
थांब एक मिनिट. ओ अभिषेक बच्चन.
बोला ऐश्वर्या राय.
माझी की नाही, माझी मम्मी तुम्हाला कशी वाटते?
मी आता शेळ्या पाख काय बघत नाही. भूक लागली की एकदम देतोय दणका.
मग या ना, थोडी नाचून मज्जा मज्जा करूया.
मज्जा करूया, पण तुझी आई मध्ये दिसली पाहिजे.
हा?
हा, आपल्या दोघांच्या मध्ये नाचायला.
हा, हा, बोला, कुठली गाणी लावू?
कुठलं पण लावा, खरं धोतर फिटल्यावर लांब लांब जावा.
अरे देवा, गाणं लावा गाणं.
पोरी मला लई तू आवडती, पोरी मला लई तू आवडती. तुझ्या रूपाला पाहून माझ्या, पोरी मला लई तू आवडती, पोरी मला लई तू आवडती. तुझ्या रूपाला पाहून माझ्या, तुझ्या रूपाला पाहून माझ्या डोळ्याची, डोळ्याची, डोळ्याची पकडी फडफडती, पकडी फडफडती, पकडी फडफडती, डोळ्याची पकडी फडफडती. रूपाला पाहून याच्या डोळ्याची, डोळ्याची, डोळ्याची.
अरे देवा, वाट लागली धोतरा सकट. पैसे पळवलं हो, पैसे पळवलं. मायलेकीनं आयडिया केली आणि माझ्या धोतरात गेली. आता जायचं कसं करला?
ओ मामा, मामा.
त्या मामाच्या आईला मातीत कोंबा. लाडात आणलं पोरीनं आणि धोतर फाडलं आईनं.
अरे, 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 आजा त्याच्या आईला धोतर कुणी पळवलं? हा, माझी इजाजत देऊ काय बाबा?
हा, दे की, दे. आणि तू तसाच चल पोरगी बघायला.
आईला होय की डोक्यातच आलं नाही माझ्या. आता सॉरी सॉरी.
हा. हा.
आता कसं तर काय करा, ऍडजस्ट करा आणि उसा उसात जावा. मला पोरगी बघायला चाललंय हो.
तुम्ही पोरगी बघायला चाललाय?
ए!
बरं, जरा लांबनच बोला, नाहीतर माझ्यावाने उसतनं जायची पाळी नको बाबा.
का?
नो जातो.
राघू.
हो.
घुसात.
हा, घुसा. परत आल्या तुमची कापडं मला द्या आणि तुम्ही जावा तसं का. थांबा इथंच. हेच बंगला आहे का बघतो बायकोचा. बाबा.
हा.
बाबा.
काय?
हेच बंगला आहे बायकोचा.
अरे कशावर ना रे?
अहो, दारावर बोर्ड लिहिलाय की.
काय?
चिमणी ताई चिमणोबा चिरमुरे.
बरं झालं बाबा, घर तरी गावलं पुरीच.
हा आबा.
हा.
बायकोचा बंगला किती मोठा आहे ना.
अरे राघू.
हा?
अरे बंगला किती जरी मोठा असला तुझ्या बायकोचा तर चौकट बारकीच असती या.
बाबा.
हा.
बंगला किती जरी मोठा असला तर चौकट आणि सासू किती जरी मोठी असली तर तिची पोरगी बारकीच असते बाबा.
बारकीच असती या. थोबाड फोडीन.
मला
हा, मी हाक मारतो, पण तू कसं बोलणार?
तुम्ही सांगितलं बरोबर ना?
कसा?
ए शेष.
हा.
न न.
हा.
हावड्या यो, पोरीला बोला, पोरीला.
अरे पण त्यांची नावं सांगशील का नाहीस?
नाव होय?
हा.
बघा बघा, त्यांची नाव बघा. पोरगीचं नाव आहे मैना.
हा.
आईचे नाव चिमणी.
हा.
आणि बाचं नाव कावळा.
मैना चिमणी कावळा.
हा.
कसं बोलू?
मैनाची आई काय कसं म्हणायचं? मैनाची आई मैनाला पाठवा.
हा, बोलवतो बघ.
हा.
महिन्याच्या आई, महिन्याला महिन्यानं बाहेर पाठवा.
हा. शाबास बहादर. हा, ह्याला म्हणायचं माझा बा. मैनाची आई महिन्याला महिन्यानं पाठवा. सरळ 9 महिन्यानं पाठवा म्हणा. म्हणजे पेरणीची काही गरजच नाही, डायरेक्ट रेडीमेड पीक हातात.
काय चुकलं रे माझं? काय चुकलं?
काय चुकलं तुमचं? काय चुकलं नाही, माझं चुकलंय. मीच पहिली काशी घातलं तुमच्या पोटाला येऊन. बोलवा.
अरे आता बरोबर बोलवतो बघ.
एकदम?
हा, एकदम.
बोला.
हा. महिन्याच्या आई कावळ्याला बाहेर पाठवा.
शाबास शाबास. अरे माझ्या बाबा, मला 10 वेळा तुझ्या पोटाला यावं. हा, आईला काय बोलताय भारी हो? हा, महिन्याच्या आई कावळ्याला बाहेर पाठवा, माझ्या बाचा निवड शिवायचा या. हा हो बाबा, मी बोलतो बघा कसं बोलत होते.
हा.
हा, चिमणी ताई, चिमणी ताई, दार उघड.
थांब बाबा, माझ्या कुत्र्याला आंघोळ घालते.
आबा, पहिलीची कविता म्हणायला लागली मी. ओ मामे.
काय?
हा, पोरीला बाहेर पाठवा.
जाओ चाहे दिल्ली मुंबई आगरा, नहीं मिलेगा ऐसा घागरा, नहीं मिलेगा ऐसा घागरा.
जाओ चाहे दिल्ली मुंबई आगरा, नहीं मिलेगा ऐसा घागरा. त्या घागऱ्याच्या आईचा फाडला.
ए बेन्या.
कोकोरा कोकोरा.
ए भुसनाळ्या, अरे त्यांच्या घरी आलोय आपण, जर चांगलं बोल, चांगलं बोल.
बाबा, कसे चांगलं बोलू का? पाकच तोंड झाकली की तिनं.
अरे बाळा, पाहुणं बघायला आल्यावर का नाही तसंच झाकत्यात.
हं?
हा.
पाहुणं बघायला कसं झाकत्यात?
हा.
आणि पाहुणा गेल्यावर?
तुझ्या आईला नजर नेत्यात. विचार दोन प्रश्न चांगले पोरीला.
हा, विचारतो. S S ना ना हाव रे. हॅलो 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 मैना, काय पोराबाळाचा अनुभव आहे का?
अरे ए कडू कारल्या, डायरेक्ट पोरा बाळांचा अनुभव आहे.
<laughs> का मागे काय माहिती काय, ते शेजारी पाजारी पोरं मांडीवर घ्यायचा अनुभव आहे का विचारलं हो.
शेजारीची पोरं अनाथ आश्रमात घाल, तुझं बघ.
बर, S S no no.
Okay okay.
I am ठोके ठोके.
ओ, काय बोलता हे? आले आल्या ठोके ठोके. अहो, चांगलं जरा प्रेमानं बोला ना.
चांगलं बोलतो, एकदम चांगलं बोलतो. बोलू का?
हा, बोला.
हा, हॅलो मैना डार्लिंग, तुझे आई हाय का वार्लिंग हाय?
बाबा वारली, आई गुड मॉर्निंग.
बाबा, बॉम्ब झाली.
हा, काय झालं?
अहो, हे बाप येला या. हा, आई जीवन पडताय. हे बघा, तुमचं झिंगाट जमतंय का बघा.
हा, अरे साल्या, हो बाजूला, लगीन करायला आलाय फुकणीचा.
बाबा, मी फुकणीचा नाही, आखणीचा आहे.
मग आकडे तोंड पेटव. मुली जरा उभी राहा.
Okay father.
हिच्या आईची फारा चादर बाटकी अजून तोंड दावाना झाली आहे.
ए आग बोंडा, अरे तू पोरी जवळ उभा राहा, पोरी जवळ.
हा, कुठं? इथं?
हा हा हा, आता मला सांग, तुला कसं वाटतंय?
अरे बाबा, राहिलं राहिलं. हा, मस्त वाटतंय, एकदम भारी.
हा
म्हशीच्या मागणे रेडकू फिरल्यावर वाटतंय, <laughs> नारळाच्या झाडाला माकड अडकवल्यावर वाटतंय.
ओ, काय बोलता हे? चादर फाटली, माकड लोंबकळतया. अहो, जरा राजेश खन्ना सारखं बोला ना.
राजेश खन्ना, राजेश खन्ना सारखं बोलतो बाबा.
हा,
बाबा, अरे र मत रे मैना, अरे मैना ना निन्नाची बारा म्हणना रे, तुझ्या आईचा फाडला बिछाना.
हा, अरे तुझ्या आईचा पेटवला उसाचा घाणा. अरे ही पोरगी तुझी बायको होणार आहे.
काय? हा माझा नवरा होणार आहे? मग माझ्या पोरीला कोण करून घेणार?
म्हणजे?
अहो, म्हणजे मी मैनाची आई आहे, चिमणी.
बोंबलं त्याच्या आईला, शोके सात राहिली गोडाऊन बाहेर आले.
राघू जावई बापू,
बोल ग माझ्या मामे,
मैनाला बाहेर बोलवू?
लवकर बोलवा, पुराचं पाणी चौकटीला टेकलं या. अहो लवकर बोलवा, बॅटरी डाऊन झाली आमची.
अगं मैना, अशी मैदानात ये ना.
मैदानात ये ना, बायको आहे का रानाला पैलवान?
ते कळेलच बाहेर आल्यावर.
हॉट हॉट ताजी जवानी ही माझी, आशिक दिवाने सारे मन मौजी, फिदा माझ्यावरती ही सारीच कंट्री.
कुणालाच नाही, कुणालाच नाही, तुलाच हाय माझ्या दिलात एंट्री. कुणालाच नाही, तुलाच हाय माझ्या दिलात एंट्री.
जय बजरंग बली, उचल वर टाक खाली.
बाबा, मी चलतो, माझी शेवटची गाडी लागली.
ए, ए, थांब. मम्मी, अगं ह्यातला माझा नवरा कोण ग?
अगं तो बघ तो बुटका राघू कार्टून.
ए राघू पोरा, बोल की आता.
थांब बाबा, आता तुम्ही काय बी विचारायचं नाही. जमाना बदल आहे. आता मुलीनं बोलायचं आणि मुलाने ऐकायचं. ए नवऱ्या, पुढे ये.
हा. आलो.
नाव काय तुझं?
राघू.
बापाचं नाव?
नागू.
आडनाव?
मित्री बागू.
काय काय येते तुला?
सगळं येतंय. भात करतो या, आमटी करतो या, चपात्या करतो या, दहा झाकून भांडी बी घासतो या.
गुड गुड. एक प्रश्न तर माझा सॉल्व्ह झाला. हे बघ, मी जुडो कराटे खेळते, बॉक्सिंग करते, जिमच्या व्यायामला जाते, क्रिकेट खेळते, बॉलिंग फास्ट आहे माझं, फोर व्हीलर टू व्हीलर पळवते.
हा? ऐक. ऐक. ए बाबा. ए बाबा. I I I.
तू काय काय चालवतोयस रे?
मी आता सायकल शिकायला लागलो.
आणि काम धंदा काय?
शेती करणे, पिकवणे आणि मग पोट भरणे.
ठीक आहे, मी तुझ्या भोळेपणावर खुश आहे. मम्मी, मी तयार आहे या राघूबरोबर लग्न करायला.
काय ग? बरोबर.
पोरा राघू, अरे भारीच पडलास की रे.
हा?
अरे मला वाटलं लगीन मोडते वाटतं.
हा, लगीन मोडतंय. नुसतं लगीन होऊन दे की. या दोघीच कसा उसात नेऊन पेटवतो बघा. हा जुडो करायची खेळती या चिखलात भांगणी करताना कळतंय मग. हा पुराचं पाणी आल्यावर.
हो चिमणी मॅडम, भटजीला बोलवा आणि टाका लावून.
काय हो? होय होय होय, बोलवते बोलवते.
आला आला भटजी आला, आग लावे भटजी आला. चला खिशात हात घाला आणि कामाचं बोला.
आईला बोंबला, ह्यो काय दारातच झोपला होता काय बिड्यावर उघडा?
हो हो हो, मी प्रत्येकाच्या दारात असाच बसतो. ठरलं म्हटलं की आत घुसतो. बोला बोला, कुणाचं वाटोळं करायचं आहे?
अहो भटजी, अहो भटजी, आग लावे. अहो ही माझी मुलगी मैना आणि मी तिची आई चिमणी आणि हा माझा जावई राघू आणि हे माझे इवाई कावळे मामा.
अरे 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 वा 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 वा, चिमणी कावळा राघो मैना सगळे उडणारे पक्षी एकाच ठिकाणी जमले. चिमणी मॅडम, तुमचे मालक कुठल्या पक्षात आहेत?
देशी विदेशी उचापती लगीन लावा.
चला चला, राघव मैना जवळ जवळ या.
आलो.
हातात हात घाला.
घातले.
एकमेकांच्या गळ्यात हात घाला.
घातले.
चला आता एकमेकांना मिठ्या मारा.
ओ भटजी, कसलं लगीन लावताय? लग्नाआधी सगळे, नंतर काय?
अहो मॅडम, सगळं आता बदलत चाललंय. मी जवळजवळ 100 लग्न लावली, त्यांची मुलं सुद्धा शाळेत चालली आहेत. चला अक्षताला तयार राहा. राघव मैना, माझी दक्षिणा कोण देणार?
भटजी महाराज, मी जुडो कराटे खेळते, बॉक्सिंग करते.
हो.
बॉक्सिंग करते आणि मी कधी रात्रीचा उठून कुणाची घरा पेटवतोय.
नाही, चला चला, हे लगीन मी फ्री मध्ये लावतो.
हो भटजी वगैरे, दक्षिणाचं नाव काढायचं नाही.
हो. नाही.
कारण कारण आम्ही जो काय लग्नाला खर्च करणार आहे काय तो आम्ही सगळा पूर्ण करणार नाही.
हा. हा.
त्यातली निम्मी रक्कम पूरग्रस्तांना मदत करणार आहोत.
हा. हो हो, मला मान्य आहे, मान्य आहे.
चला लगीन लावा आता.
हा, म्हणतो हा अक्षदा, फ्री मध्ये म्हणतो.
हा, फ्रीमध्ये.
हा, आणि राघू मैनाची लग्न घटिका भरून दक्षिणा गेली वाऱ्यावर उडून, खातो आता जाऊन भीक मागून, बोला शुभमंगल सावधान.
चला लग्न झालेलं आहे अगदी बरोबर. तुम्ही मंगलाष्टिका म्हणलीत, पण माझं शेवटचं म्हणणं एक आहे, पूरग्रस्तासाठी मदत ही झालीच पाहिजे. प्रत्येकाची घरं परत उभा राहिली पाहिजे. चला आबा, आता असं देवाला जाऊया आणि देवाला आपण नवस करूया की प्रत्येकाची पूरग्रस्तांची घरं कायम अशी पहिल्यासारखी उभी राहिली पाहिजेत आणि त्यांना आपण नवस करूया आणि सगळे मिळून म्हणूया, गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.